भेंडी भाव साठ रुपये. गवार भाव एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये किलो गवार. सुपर टोमॅटो अठरा रुपये, अठरा रुपये किलो टोमॅटो. कारले भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो कारले. चवळी भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये चवळी. फ्लावर दिले ट्रॅक्टरमधनंच विकले डायरेक्ट वीस रुपये किलो, वीस रुपये फ्लावर. काकडी भाव तेहतीस रुपये, तेहतीस रुपये किलो काकडी. राजमा भाव सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो राजमा. काकडी भाव तेहतीस रुपये, तेहतीस रुपये किलो काकडी. दोडका भाव साठ रुपये, साठ रुपये किलो दोडका. बटाटा भाव बारा रुपये, बारा रुपये किलो बटाटा. मिरची भाव सव्वीस रुपये, सव्वीस रुपये किलो मिरची.
नमस्कार.
काय झालं पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी पंधरा ते तेवीस रुपयापर्यंत.
पंधरा ते तेवीस रुपये.
हो, चॉपर माल.
मेथ्या?
मेथ्या पंधरा ते बावीस रुपये.
पंधरा ते बावीस.
हो.
पालक?
अ, पालक खपलेला आहे अ, दहा ते अ, अठरा रुपयापर्यंत.
दहा ते अठरा रुपये.
चॉपर माल.
शेपू?
शेपू पंधरा ते वीस रुपये.
पंधरा ते वीस रुपये शेपू.
हो.
अजून काय होते माल?
पुदिना दहा रुपये, अ, कढीपत्ता दहा रुपये. बाकी आवक अ, जरा आज मालाची कमी होती, त्याच्यामुळं मालाला उठाव जरा फाईट झाले माल आणि मार्केट लवकर मोकळं झालं. या बाजारामध्ये शेतकऱ्यांशी समाधानी आहे. असेच बाजार राहावेत अशी इच्छा.